हॅलो, नमस्ते, मी गंगा. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते.
आज मी बनवणार आहे रस शिरवाळ्या. तर त्याच्यासाठी मी इथे पाणी गरम करत ठेवलेलं आहे. 1.5 वाटी पाणी आहे, तर ते चांगलं आपल्याला उकळून घ्यायचं आहे. तर त्याच्यामध्ये मी थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि आता थोडंसं तूप घातलेलं आहे. तर हे आता पाणी आपलं चांगलं आपण उकळून घेऊया आणि त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये पीठ घालायचं आहे. मग पाणी चांगलं उकळलेलं आहे. आता आपण 1.5 वाटीच पीठ घालायचं आहे. जेवढं पाणी घेतलेलं आहे तेवढंच पीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित त्याची उकड काढून घ्यायची आहे, जशी आपण मोदकांना उकड काढतो तशीच. तुम्ही पाण्यामध्ये थोडीशी साखर टाकली तरी चालेल. तरी आता उकड काढून घेतलेली आणि गॅस बंद केलेला आहे मी. आता आपण हे आपण थोड्या वेळासाठी असंच ठेवून देऊया आणि तोपर्यंत आपण रस बनवायला घेऊया. तर इथे 1 वाटी खोबरं घेतलेलं आहे मी आणि त्याच्यामध्ये मी वेलची पावडर घालते. तुम्ही अख्खी वेलची पण घालू शकता किंवा वेलची पावडर तुम्ही रस बनवल्यानंतर त्याच्यामध्ये घातली तरी चालेल. आणि इथे मी अर्धा चमचा होईल एवढं जिरं घातलेलं आहे आणि थोडंसं पाणी घालून हे वाटून घेणार आहे. बघा, अशा प्रकारे वाटून घेतलेलं आहे. आता आपल्याला याच्यामधला सगळा रस काढून घ्यायचा आहे. तर मी इथे गाळणीमध्ये गाळून घेते आणि त्याला दाबून त्याचा रस काढून घेणार आहे सगळा. तर हा बघा, अशा प्रकारे रस काढून घेतलेला आहे आणि गूळ याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे. तर मी गूळ थोडा वेळ भिजत ठेवलेलं, म्हणजे लगेच विरघळेल म्हणून. तर आता आपण हे गूळ घालून मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडीशी मी हळद घातलेली इथे कलर येण्यासाठी. आणि तुम्ही इथे आता जर वेलची पावडर घातली तरी चालेल. तर आता आपण हे थंड करत ठेवूया, म्हणजे थंड शिरवाळ्यांबरोबर थंड रस खूप छान लागतो. आता पीठ पण आपलं थोडंसं थंड झालेलं आहे, ते आता काढून घेऊया आणि मळून घेऊया व्यवस्थित. अजून थोडंसं गरम आहे आतमध्ये, तर थोडं थोडं पाण्याचा हात लावून, थंड पाण्याचा हात लावून आपल्याला हे पीठ छान असं मऊसूत होईपर्यंत मळून घ्यायचं आहे. किंवा जर जास्त गरम असेल तर अशा प्रकारे तुम्ही वाटीने किंवा ग्लासाने ते गुठळ्या आहेत त्या मोडून घेऊ शकता, नंतर मग मळू शकता. तर गरम आहे म्हणून मी अशा प्रकारे थोडंसं करून घेते आणि नंतर मग व्यवस्थित मळून घेणार आहे. तर हे बघा, पीठ आपण व्यवस्थित मी मळून घेतलेलं आहे. त्याच्यावर थोडंसं मी तेल लावून परत एकदा मळून घेते आणि नंतर मग आपण त्याच्या शिरवाळ्या करून घेऊया. पीठ छान मळून घेतले आणि त्याचे 2 भाग केलेले आहेत मी. आणि ते चकलीच्या भांड्यातून आपल्याला हे शिरवाळ्या बनवायच्या, तर त्याच्यामुळे आपल्याला जसं चकलीसाठी शेव बनवण्यासाठी जसं आपण करतो तशा प्रकारे करून घ्यायचं आहे. तर मी इथे शेवाचा जो साचा आहे तो घालून घेतलेला आहे. भांड्याला मी थोडंसं तेल लावून घेतलं आहे आतमधून. आणि आता आपण जे पीठ मळून घेतलं आहे ते व्यवस्थित भरून घेऊया साच्यामध्ये. आणि व्यवस्थित चाकण लावून आता आपण शिरवाळ्या बनवायच्या आहेत. तर ह्या मी इडलीच्या भांड्यामध्ये वाफवून घेणार आहे. तर त्याच्यामध्येच आपल्याला इडलीच्या भांड्यामध्येच ह्या शिरवाळ्या बनवून घ्यायच्या आहेत. तर त्याच्यासाठी आता आपण इडलीचं भांडं काढून घेऊया.
तर इथे इडलीचं भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यामधले जे प्लेट्स आहेत त्या काढून घेतल्या. त्याच्यामध्ये मी थोडंसं तेल लावून घेते त्याला, म्हणजे त्या शिरवाळ्या चिकटणार नाहीत, अगदी सहज उचलल्या जातील. तर आपण सगळीकडे व्यवस्थित तेल लावून घेऊया आणि नंतर मग आपल्याला याच्यामध्ये शिरवाळ्या ज्या आहेत त्या गाळून घ्यायच्या आहेत. तर ह्या बघा अशा प्रकारे आपल्याला थोड्या थोड्या शिरवाळ्या प्रत्येक साच्या भांड्यामध्ये गाळून घ्यायच्या आहेत आणि नंतर मग त्या आपल्याला वाफवून घ्यायच्या आहेत. आणि वाफवताना आपल्याला ह्या जास्त वेळ वाफवायच्या नाही आहेत, कारण आपण उकड काढून घेतलेली आहे पिठाची, असंच मळलेलं नाही आहे. त्याच्यामुळे एक 5 ते 7 मिनटामध्ये आपल्या शिरवाळ्या शिजून तयार होतात. तर आता आपण या सगळ्या अगोदर गाळून घेऊया आणि नंतर मग वाफवून घेऊया. तर हे बघा मी सगळ्या भांड्यांमध्ये शिरवाळ्या गाळून घेतलेल्या आहेत. आता आपण वाफवायला ठेवूया. पाणी पण आपलं गरम झालेलं आहे, बघा छान गरम झालेलं आहे पाणी. तर आता आपण हे वाफवून घेऊया. एक 5 ते 7 मिनटं फक्त वाफवून घ्यायचे आहेत. 7 मिनिटांनंतर मी कुकर बंद केलेला आणि आता एक 10 मिनिटांनंतर मी उघडून बघते. तर बघा शिरवाळ्या आपल्या छान अशा झालेल्या आहेत. आता मी हे बाहेर काढून ठेवते आणि एक 2 मिनिटांनंतर आपण मग त्या काढून घेऊया, कारण गरम गरम आहेत ते मग चिकट चिकट लागतात. त्याच्यामुळे थोडंसं आपण हे बाहेर काढून ठेवायचे आहेत, म्हणजे छान सुट्ट्या होतील आणि नंतर मग आपण खायला घेऊ शकतो. तर एक 10 मिनटं होत आलेली आहेत आणि आता बऱ्यापैकी थंड झालेल्या आहेत शिरवाळ्या. तर त्या मी आता एका प्लेटमध्ये काढून घेते आणि अगदी सहज उचलतात बघा, जास्त काही चिकटत नाहीत, तर कारण आपण तेल पण लावलेलं होतं, तर त्याच्यामुळे त्या सहज उचलल्या जात आहेत. तर अशा प्रकारे आता आपण या काढून घेऊया आणि या गोड रसाबरोबर किंवा तुम्हाला जर गोड आवडत नसेल तर तुम्ही रसम बनवून त्याच्याबरोबर पण खाऊ शकता. तर आता आपण ह्या सर्व करायला घेऊया. तर इथे बघा आपल्या रस शिरवाळ्या तयार झालेल्या आहेत आणि खूप छान झालेल्या आहेत.
आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे मी जे पण व्हिडिओ अपलोड करेन त्या सगळ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझे सगळे व्हिडिओ बघू शकाल. Thank you.